अरे बायकोला घेऊन यायची गावात परत काय मी का बरं?
त्यामुळे लग्न नाही करणार लवकर. ही अशी बडबड चालू असते.
पाणी आणलं का घरी चालले.
हा हा
दहा रुपये ठेवायचे.
कधी कॉलेज चॅनल <laughs> भाई को ज्यादा समझ में नहीं आता हिंदी, सॉरी मराठी.
आता आता सगळे करतोय आम्हाला.
समजतंय, सगळे समजतंय सगळं.
करा ते बंद आणि झोपा, नाही ते स्वतःच तोंड दाखवत बसा. दे इकडे फोन.
कुठे चालली काय गं मी? हम्म
काय नाही बाबा, वर किती
काय बनवले आज?
आज ना चपाती भाजी
कसली भाजी?
मेथीची.
यांनी व्हाईट साडी घातली आज.
आज हे नाही का पाचवी माळ नाही का?
हा व्हाईट कलर काय
हम्म.
चांगली दिसती.
कधीतरी साडी बघितल्या मग तुम्हाला चांगली दिसते.
हम्म तू नाही घातली
घालायची ना थोड्या वेळाने.
काय बघती?
जा टोस्ट आणि ते गरम झाले, जा पटकन. एक काम करा, आधी आधी खाऊन घ्या.
हम्म नको नको, बरं आलो ब्रश करून आलो.
हा
फ्रेंड्स ये नाश्ता करायला या आपलं सफरचंद खायला.
सीताफळ
हम्म हे तू कर नाश्ता,
मी केलंय, तुम्ही पण केला होता मागाशी टोस्ट आणि ते.
खावा लागत.
डबल डबल
हम्म
तुम्हाला आणू का एक चिरून?
येईल टाक ना
नका नको, तुम्ही मगाशी खाल्ली.
मनीला. पटकन आवड उशीर झालाय, आज दहा वाजले आहे ना, अजून मी दुकान नाही गेलो. आज जरा उठायला जरा उशीर झालाय. फास्ट का? हम्म फास्ट का ना. तर चला फ्रेंड्स चालले दुकानावर, चले पटकन. आता आज उशीर आला संख्या.
चला ना, जाऊ ना आपण आता फास्ट नाही जाऊ.
हे बघा आम्ही आता शॉपवरती आलोय.
जस्ट
तर फ्रेंड्स सगळं आवरून बिवरून बसले मस्त बी, थोडा आराम करूया. हे बघा फ्रेंड्स सिद्धूबाईच्या दुकानावर आलोय. सिद्धूबाई आता कस्टमर देतोय.
सिद्धू, काय नियोजन आहे आज?
काय ना बाबा.
हे कुठे आपला कुण्या?
घरी.
कुण्या घरी प्रसिद्ध जाऊ का?
चालतंय मग काय, आता निघाले आम्ही तुमच्याकडे आले, आम्ही दोन तास थांबायचो, तुम्ही पाच मिनिटात.
अरे बायकोला घेऊन यायची गावात परत काय मी का बरं?
त्यामुळे लग्न नाही करणार लवकर. हे अशी बडबड चालू असते, जायकलं नाही, न्यायला नाही, इथं नाही तिथं.
बघू, बघतो ना. अरे बघतो, लग्न करतो ना, बघू तुम्ही.
चालतंय चालतंय.
कसं जा तुम्ही. चला फ्रेंड्स, फ्रेंड्स आता मी घरी चाललो आहे. बरं आता आलोय घरी, तिचं चालली आवरा आवरी, वर बसतोय निवांत. चल आवर. चला तिने आणि सफरचंद खायला, सफरचंद खातो, निघतो लगेच. हम्म तुझं आवरले? खा मी दर दर एक घे.
नको मला.
आवर ना पटापटा.
माझं आवडलं, तुमचं आवडलं, तुम्ही खाल्ली की लगेच जायचे.
लवकर या.
हा
संध्याकाळी आपल्या बाया जेव घालायच्या.
काय
बायांना जेव घालायचं फराळाचं
फराळाचं
का बरं?
असतं, ते चांगलं असतं घरात घातलेलं.
का बरं म्हणजे घरी बसलेले म्हणून.
हा का,
हम्म. संध्याकाळी कार्यक्रम आहे,
आई पडले.
बरं बरं
जाऊन लवकर या.
चले झालं. आम्ही आता चालू आहे गावात. तर बस ना
बस, चला.
तू करा साडू दे आमचा.
पाणी आणलं का घरी चालले.
हा हा
दहा रुपये ठेवायचे.
दहा रुपये ठेवू का बरं?
हा. पाण्याचा आडवा गेला चांगला तो.
नाही का दहा रुपये का सुट?
हा.
पैसे नाही माहित.
पैसे नाही आमचे, मग मागं जा. आड आड आडू नको जाऊ, मागं जा.
चांगलं राहतं.
देईन नंतर पैसे तुला.
कवा दहा रुपये.
हा देईन.
हा, जा.
जाऊ मग मी.
हा, लवकर या.
चल बस. आता आली शॉपवरती, बायकोला सोडले घरी. ते थोडं काम होतं घरी, तिला मला घरी सोडा माझ्या, तिच्या घरी सोडले. आता शॉपवरती आलोय. आर्यन बसला पिक्चर बघत. बघा भावानं, हे पण आपल्या जोडदार आहे. इथं आम्ही दुकान आलोय, त्यांचं हे डी एस कलेक्शन म्हणून दुकान आहे कपड्याचं. क्या चल रहा है? ठीक है ना?
मस्त.
दीपावली का बहुत स्टॉक भरा है तुमने.
फिर भरना पड़ता है दादा.
हे आपला बी फ्रेंड आहे सिद्धू भाई.
बोला.
काय नियोजन आहे?
काय ना बा, आलोय म्हणलं जरा दिवाळीचं नियोजन करावं काहीतरी.
फ्रेंड्स, हे आपले जोडदार आहे.
आमची युनियन आहे तिघांची.
युनि आमची तिघांची युनियन आहे.
अध्यक्ष भैया आहे.
हे हे कपडेवाले आणि हे ड्रेस कलेक्शनवाले अध्यक्ष आणि आम्ही शेतकरी ब्रँड हाऊस.
डी एस कलेक्शन वाले अध्यक्ष आहे युनियनचे. हा.
तुम्हाला माहीतच आहे शेतकरी ब्रँड हाऊस.
ओके ओके, माहिती आहे.
लड़की छोटी है, वो लोग डाल दी होगी.
हम्म.
हे बघा, भाईने पण चॅनल खोललाय आणि आम्हाला म्हणते चॅनल खोलून द्या.
चुकून चॅनल क्रिएट झाला युट्यूबला.
बा आ, चुकून चॅनल क्रिएट झालाय. भाऊची चॅनल युट्यूबला. भाऊ पण ब्लॉग टाकी देते काय. हे बघा, कधी खोला चॅनल? <laughs> भाई तो ज्यादा समझ में नहीं आता हिंदी, सॉरी मराठी.
आता आता आहे सगळे करते आम्हाला.
समजतंय, सगळे समजतंय, सगळं कळतंय.
सगळं कळते भाऊ. आपले खास जोडदारी
आमचे डीलर आहे, डीलर.
आमचे डीलर आहे. सिद्धा प्लाझा वाले गर्दी असते ना काय?
आता संध्याकाळची वेळ, गर्दी असताना सीझन चालू आहे सध्या.
हा ना, सध्या दिवाळीची धावपळ चालू आहे.
हा
आपण जाऊ मग दोन तीन दिवसांनी बरं का,
हा, चालतंय, जाऊ आपण स्टॉक भरायचा सोबत जाऊ.
सोबत जाऊ, काय विषय नाही.
हा.
चला फ्रेंड्स, नऊ वाजल्यात, आता आम्ही आवरतो. अय व्यवस्थित लवकर हा. आता आम्ही इकडचं लवकर करतो जोर. चला फ्रेंड्स, आवरू शकतो का? चला फ्रेंड्स, आता आम्ही आता घरी चाललोय. आमची बंधुराजा म्हणून न्यायला आलती. लोक घरी लय भूक लागली का? चारतो काही?
चार चारला असतं बरं का, पण मला तुला इथं गडबड आहे. मला वाटलं परत येऊ मागं.
नको नको, मग चल घरी मग. फ्रेंड्स, आलोय घरी, तर लवकर मस्त की जेवण करूया. इथे लागलो जेवायला.
जेवा जेवा.
चल, कुठं चालला तू?
ये कुठे रे? अं, गाडी चाललोय.
ये लवकर मग. चला. हे बघा फ्रेंड्स, चांगले पंगत चालू आहे इथं.
ये जेवायला.
जेवा जेवा. काय जेवण करायला
अरे उपासाचं आहे फराळाचं.
भगर आहे, बटाटा आहे, लाडू आहे.
तुम्ही? चालली प- पंगत बसली.
वेफर्स आहे.
बरं वाडा पटकन, भूक लागली मला.
पाच मिनिटं दम पण आता आम्हाला.
काय चांगली, मला आवडतो वरण भात. फ्रेंड्स, आता मस्त काय भूक लागलेली आहे. आता जेवण बिवण करू आणि झोपू निवांत. आज लय दमले काम करू करू.
हा, मी नंतर जाऊ.
नंतर चला ना
नंतर.
इकडं बघ. <laughs> बरं या फ्रेंड्स जेवण करायला, एक नंबर जेवण आहे. हे बघा आमच्या टॅडीला कसं कपडे घातल्यात. काय घातले ती?
त्याचं बनेल.
त्याचं पण आहे ना खाली पॅन्ट.
पॅन्ट असून घालायची ना तुमची छोटी पॅन्ट.
काय घातले?
छान आहे ना बनेल?
हम्म, माझं बनेल ती.
माझा टेडी.
हम्म. झोप गप.
तुम्हीच झोपा गपचूप, बस झालं.
हा हे बघा फ्रेंड्स तुम्ही.
काय हो तुमचं फ्रेंड फ्रेंड चाललंय नुसतं? झोपा ना जरा. सारखं व्हिडिओ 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 करा ते बंधन, झोपा, नाही तर स्वतःचं तोंड दाखवत बसा. दे इकडे फोन. असं दा- आता दाखव ना म्हणा फ्रेंड्स बघा आता.
हे बघा फ्रेंड्स, लय अवघड आहे इथं झोपून आपलं.
झोपा गपचूप, दे फोन ठेवून, बस झाली व्हिडिओ.